नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या सणाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत असून सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो सकाळी आठ पंचावन्न ते सायंकाळी चार पंचावन्नपर्यंत आहे. मकर संक्रांत ही थंडीच्या दिवसात येते, त्यामुळे गडद रंगाचे कपडे या सणात घातली जातात असे ज्योतिषी सांगतात. या संक्रांतीला हा रंग असणार आहे वर्ज्य. काय करू नये? यावेळी संक्रांत ही पिवळे वस्त्र धारण करून आलेली आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. हातामध्ये गदा असून अलंकारासाठी मोती देखील धारण केलेले आहेत. पायस भक्षण करणारे असून कुमारी अवस्थेतील खाली बसलेली ही संक्रांत महोदरी या नावाने ओळखली गेलेली आहे. तसेच पिवळा रंग धारण केलेला असल्यामुळे यावेळी संक्रांतीसाठी स्त्रियांना पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करता येणार नाही. तसेच पिवळा रंग वर्ज्य करावा लागेल. पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाचे दागिने, पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करून मकर संक्रांतीचा सण हा साजरा क करता येणार नाही. त्याऐवजी हिरवा रंग, काळा रंग हे तुम्ही धारण करून आपला संक्रांतीचा सण साजरा करू शकता. थंडीच्या दिवसात मकर संक्रांत येत असल्याने शरीरातील उष्णता कायम राहावी आणि सूर्याची उष्णता शोषून घेतली जावी या उद्देशाने बहुतांश करून मकर संक्रांती मकर संक्रांती दिवशी काळ्या रंगाची वस्त्रे धारण केली जातात. नैवेद्यासाठी खीर करू नये, कारण यावेळी संक्रांत पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजेच तांदळाची खीर. त्यामुळे नैवेद्यासाठी संक्रांती दिवशी भोजनामध्ये खीर नसावी, त्याऐवजी दुसरा कोणताही गोड पदार्थ असावा असं ज्योतिषी सांगतात. काय दान करावे? हळदी कुंकवासाठी तसेच वाणाच्या कार्यक्रमासाठी स्त्रियांनी नवीन भांडी, तिळगूळ तसेच नवीन वस्त्र वगैरे अशा ज्या काही गोष्टी असतील त्या यथाशक्ती दान कराव्यात. या संक्रांतीला तिळाच्या पाण्याचे स्नान, तिळाचा होम, तिळाचे तर्पण, तिळाचे भक्षण, तिळाचे दान आणि तिळाच्या उटण्याचे स्नान करणे शुभदायक मानले मानलेले आहे. तिळाचा अशा प्रकारे सहा पद्धतीने उपयोग उपयोग केला तर आपल्यातील पापाचा क्षय होतो अशी धार्मिक मान्यता हिंदू धर्मामध्ये आहे.
संक्रांतीचा मुहूर्त. संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो सकाळी आठ पंचावन्न ते सायंकाळी चार पंचावन्न या काळामध्ये तीर्थक्षेत्री स्नान करणे, आपल्या पितरांसाठी श्र श्राद्धादी कर्म करणे, दानधर्म करणे तसेच जपजाप्य करणे आपल्या पुण्यसंचयासाठी उपयुक्त मानले गेलेले आहे. येणारी संक्रांत ही वाघावर ती बसून आलेली आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे निघाली आहे. तसेच ती वायव्येला पाहत आहे. त्यामुळे ती ज्या दिशेला जात आहे त्या दिशेला हानी करणारी आहे. विशेष म्हणजे संक्रांत ही ज्या दिशेकडून येत आहे म्हणजेच पूर्वेकडून येत आहे, ती पूर्वेकडे सुख समृद्धी देत आहे. पश्चिमेकडे पश्चिम दिशेला त्रासदायक आहे. तसेच वायव्य दिशेला ती पाहत असल्याने हानिकारक ठरणार आहे. संक्रांतीला सोन्याचे दागिने वापरावे की नाही? संक्रांत ही पिवळ्या रंगावर जरी असलेली असली तरी स्त्रियांनी हळदी कुंकवासाठी हळद वापरायला आणि अंगावरती सोन्याचे दागिने धारण करायला काहीच हरकत नाही. कारण हळद ही मांगल्याचे आणि सौभाग्याचे प्रतीक मानलेले असून सुवर्ण हा धातू शुभ समजलेला आहे. मात्र या व्यतिरिक्त पिवळ्या रंगाचे कोणतेही काचेचे, प्लास्टिकचे दागिने आणि हारामध्ये, गजऱ्यामध्ये पिवळ्या रंगाची फुले आपण वापरू नयेत. त्याचप्रमाणे आपल्या पोशाखासाठी मॅचिंग अशा पिवळ्या रंगाच्या टिकल्यासुद्धा वापरू नयेत. थोडक्यात यावेळी संक्रांतीसाठी पिवळा रंग, तांदळाची खीर आणि मोत्याची आभूषणे ही वर्ज्य असून या गोष्टी संक्रांती दिवशी टाळाव्यात असे ज्योतिषी सांगत आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.